आज आपण उमरी शहरातील नगरपालिकेसमोर आहोत आणि नगरपालिकेसमोर संदीप गोवंदे हे उमरी येथील रहिवासी आहेत, त्यांच्यामार्फत उपोषण या ठिकाणी धरलं गेलेलं आहे. आणि यांच्या जे या ठिकाणी उपोषण आहे हे 22 जुलैला सुरू झालं आहे. 22 जुलैला उपोषण सुरू झालं आहे आणि त्यामागे त्यांच्या काही मागण्या आहेत, तर नेमकं काय मागण्या आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण याच्यासोबत या ठिकाणी चर्चा करू. आपलं उपोषण सुरू झालं आहे 22 जुलैला, आपलं बेमुदत आमरण उपोषण आहे.
बरोबर.
त्याच्या मागचं कारण काय नेमकं, तुमच्या मागण्या काय आहेत नेमकं?
नमस्कार, माझं नाव संदीप गोवंदे आहे, राहणार आंबेडकर नगर उमरी. मी नगरपालिकेस RTIच्या माध्यमातून दिनांक 21/11/2023 रोजी पहिला RTIच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना सन 2021 ते ऑक्टोबर 2023साठी वार्डप्रमाणे यादी मागितली होती, पण नगरपालिकेनं मला दिशाभूल करण्यासाठी अपुरी माहिती दिली. ही अपुरी माहिती आपल्यासमोर आहे. 176 लोकांची उमरी शहरामध्ये फक्त 176 घर झाले का, याच्यासाठी मी अपील केला होता. अपील केल्याच्यानंतर सुनावणी ठेवल्याच्यानंतर मुख्याधिकारी नीलम कांबळे मॅडमच्या समोर हे 606 लाभार्थ्यांची यादी दिली. त्यानंतर मग शेवट मी यांना म्हणलं की शेवटची यादी म्हणजे ज्यांना धनादेश कोण्या कोण्या पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आणि अंतिम टप्पा जे असतो त्यांची धनादेश वाटप झाला त्याप्रमाणे यादी द्या म्हणली. ती यादी ह्याप्रमाणे आहे. याच्यामध्ये 649 लोकांचे लाभार्थी आहेत. आजही ते मला दिशाभूल करणारी माहिती अर्धवटच मिळाली असे माझे मत आहे. पण वारंवार 8 महिन्यापर्यंत मी पत्रव्यवहार केला नगरपरिषदेला, पण कुठल्याच प्रकारची त्यांची चौकशी केली नाही. आजही त्यांनी मला उपोषणाच्या 72 तासापूर्वी 18 जुलै रोजी मला हे पत्र दिलं आहे. ह्या म्हणण्यानुसार यांना सांगायले त्या अनुषंगानं आपणास कळण्यात येते की प्रस्तुत प्रकरणी अवलोकन केले असता निदर्शनास नगरपालिकेच्या आले आहे म्हण की पंतप्रधान आवास योजनेमध्ये अंतर्गत शहरातील नागरिकाकडून कागदाची पूर्तता झाल्यानंतरच घरकुलांचा लाभ देण्यात आला आहे. तर मला मॅडमला विचारायचं आहे, लाभ देण्यात आला आहे, पण मी तुम्हाला RTI दुसऱ्या एक दाखवतो निवेदन माझं. हे ते निवेदन आहे. ह्या निवेदनामध्ये मी 21 फेब्रुवारी 2024ला मॅडमला म्हणलं मंजूर झालेल्या घरकुल यादीप्रमाणे लाभार्थ्यांची संचिका मिळणे प्रत संचिकेचे प्रत मिळण्याबाबत म्हणून हे दिलं असताना मॅडम म्हणतात की आपल्याला संचिका मिळत नाही म्हणून हे नगरपालिकेचं मॅडमचं प्रतिउत्तर आहे. तरी पण गोरगरिबाला डावलून गर्भश्रीमंत लोकांकडून पैशाची लाच घेऊन या उमरी नगर परिषदेमध्ये खरे गरीब जे वंचित लोक आहेत, जे खरंच घराची कच्च्या घरामध्ये राहतात, आजही त्यांच्या घरावर पत्र आहेत, अशा लाभार्थ्यांना आजही घर मिळालेलं नाही. पण ज्याला घर नको आहे, ज्याला सेटर टाकण्यासाठी सुद्धा या नगर परिषदेनं त्यांना या पंतप्रधान आवास योजनेमधून फंड दिला आहे.
मला लाभार्थ्यांच्या काही विरोधात नाही, पण इथल्या जे अधिकारी कर्मचारी जे कोणी आहेत यांची योग्य ती चौकशी करून त्यांना निलंबित करावं आणि जे फंडाचा गैरवापर झाला त्या अधिकाऱ्याकडून ते फंड वसूल करण्यात यावा, एवढीच माझी मागणी आहे प्रशासनास. त्यामुळं मी बेमुदत आमरण उपोषण केलं आहे. माझी मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे उपोषण माघार मी घेणार नाही. शेवटी माझा जीव जरी गेला तरी मी गरिबासाठी लढणार आहे. हा मला फक्त या महाराष्ट्राच्या सरकारला सांगायचं आहे की गरिबांना डावलून चालणार नाही, त्यांच्या हक्कांना त्यांच्यापासून दूर ठेवल्या जाणार नाही. असले अधिक
आणि आपल्या म्हणण्यानुसार या ठिकाणी जे काय घरकुल लाभार्थी निघाले तर आपली जी यादी काढली त्यामध्ये गर्भश्रीमंताची नावं आहेत.
मी यांना सांगितलं होतं की मला वार्डप्रमाणे घरकुल लाभार्थ्यांच्या याद्या द्या. याद्या दिल्याच्या नंतर आज मी उमरी शहरामध्ये जवळपास माझं जन्मच इथं झालेलं आहे की प्रत्येक गल्ली बोळीमध्ये मी प्रत्येक लहान लेकरं थोर मंडळींना चांगल्या पद्धतीने ओळखतो. कोण गोरगरीब आहेत, कोण श्रीमंत आहेत आणि कोणांना घराची गरज आहे किंवा नाही. तरी पण मी यांना चौकशी करण्यासाठी पत्र वारंवार दिले असता उडवाउडवीचे उत्तर नगर परिषदेचे मॅडम नीलम कांबळे यांनी दिलेले आहे. हे पत्र माझ्यासमोर आहेत. आजही त्यांना म्हणतात की आम्ही एकालाही दिले नाही, पण मला वाटते त्या मॅडमला विचारलो, मॅडम आपण काही चौकशी केली का? तर मॅडमचे पठाण साहेब म्हणतात की आम्ही यांच्याकडून शपथपत्र घेतलं आहे, शपथपत्रावर असं या फंडाचा वापर केला जाऊ शकतो का? असं शासनास माझी 2.5 लाख रुपये आहे, 2,50,000 रुपये निधी आहे.
किती निधी आहे नेमकं? अच्छा.
हां,
तर याच्यामध्ये तुमच्या म्हणण्यानुसार जे गोरगरीब ज्यांच्याकडे घर बांधण्यासुद्धा पैसे नाहीत अशा लोकांना निधी वाटप झालेला नाही आणि ज्यांच्याकडे त्या ठिकाणी गडगंज संपत्ती आहे अशाच लोकांना त्या ठिकाणी घर वाटप झाले असा आपला आरोप आहे.
हां, हां, हो, बरोबर आहे, माझा आरोप आहे. पण आरोप करण्यापूर्वी त्यांनी जे मला यादी दिली त्या यादीमध्ये माझ्या निदर्शनास आढळून असे आले आहे की इथले काही शासकीय कर्मचारी आहेत, निमशासकीय कर्मचारी आहेत आणि गर्भश्रीमंत लोक आहेत. मी यादीच्या प्रमाणे अनुक्रमांक टाकून दिलेला आहे. ह्या अनुक्रमांकाची जायमोक्यावर येऊन स्वतः जायमोक्यावर येऊन त्यांनी पाहणी करावी, त्यानंतर योग्य त्या कारवाई अधिकारी असो कर्मचारी असो यांच्यावर योग्य ती कारवाई फौजदारी गुन्हे दाखल करावेत आणि यांच्या फंडाचा जे बी अधिकाऱ्यांना गैरवापर केला त्या अधिकाऱ्याकडून पैसेचा फंड वापस करावा, त्यांच्याकडून वसुली करून घ्यावा.
म्हणजे फौजदारी गुन्हे दाखल करावे असं आपलं म्हणणं.
फौजदारी, हां, जे कर्मचारी आहेत दोषी कर्मचाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. अधिकाऱ्याकडून ज्या फंडाचा गैरपद्धतीने वापर केला आहे ते फंड त्या अधिकाऱ्याकडून वसूल व्हावा.
हे जे तुम्ही या ठिकाणी नंबर दिले आहेत घर क्रमांकाचे, हे या ठिकाणी उपभोक्ता घरकुल या ठिकाणी लाभार्थी यादी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एवढी मोठी या ठिकाणी यादी तयार केली आहे. या यादीमध्ये आपल्या बोलण्यानुसार शासकीय, निमशासकीय आणि गर्भश्रीमंत असे लोक आहेत.
हो, बरोबर आहे. शासकीय आहेत, निमशासकीय आहेत आणि गर्भश्रीमंत आहेत. त्यांच्यासाठी मी त्यांच्या यादी क्रमांकानुसार सुद्धा मॅडमला आणि वरिष्ठांना कळावं या दृष्टिकोनातून केले आहे. आणि निवेदन मी इथंच नाही, जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब, आयुक्तांना संभाजीनगर आणि नगर रचना विभाग, मुंबई मंत्रालय इथपर्यंत माझं पत्र दिलेलं आहे. शेवटी संविधान असेल, कुठेतरी न्याय मिळत असेल, मला न्याय मिळाल्याशिवाय, अशा भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यावर काहीतरी कारवाई झाल्याशिवाय, या अधिकाऱ्याकडून या फंडाचा गैरवापर केला त्यांच्यामधून वसूल करोपर्यंत माझं उपोषण माघार मी घेणार नाही, म्हणजे घेणार नाही.
तर हे होते आपल्या उमरी शहरातील रहिवासी संदीप गोवंदे, जे या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जे काही या ठिकाणी लाभार्थी म्हणून काढलेत त्याच्यामध्ये गोरगरिबांची यादीमध्ये नसून शासकीय, निमशासकीय आणि गर्भश्रीमंत लोक यांना ज्या ठिकाणी घरकुल मिळालेत, हे असं यांचा या ठिकाणी डायरेक्ट आरोप नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर आहे. तर यांना न्याय मिळेल का न मिळेल हे आपण त्या ठिकाणी पुढचा वेळ ठरवणार आहे. तर त्या ठिकाणी पाहत राहा VNT Marathi news. बातमी शेअर करा, आवडल्यास कमेंट करा आणि या ठिकाणी आपल्या ज्या ठिकाणी समस्या असतील तर आम्हाला संपर्क करा 8600500605. पाहत राहा VNT Marathi news. धन्यवाद.